महाराष्ट्र सरकारची मोठी घोषणा, राज्यात पाच हजार पाचशे शिक्षकांची होणार नियुक्ती. नवरात्री उत्सवात महाराष्ट्र सरकारने महत्त्वाची बातमी जाहीर केली आहे. सरकारने महाराष्ट्रातील वैद्यकीय महाविद्यालयांसाठी एक महत्त्वपूर्ण भरती मोहीम जाहीर केली आहे. दोन हजार सहाच्या अखेरीस राज्यातील वरिष्ठ महाविद्यालयांमध्ये पाच हजार पाचशे सहाय्यक प्राध्यापकांची भरती पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अठ्ठावीसव्या दीक्षांत समारंभात उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही घोषणा केली. राज्यातील उच्च शिक्षणाला बळकटी देण्याचे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. या सरकारी उपक्रमांमुळे रोजगाराची दारे उघडणार असे मंत्री पाटील यांनी सांगितले. राज्यपालांसमोर हा मुद्दा उपस्थित केला जाणार. या सरकारी उपक्रमांमुळे रोजगाराची दारे उघडणार असे मंत्री पाटील यांनी सांगितले. सरकारने सहाय्यक प्राध्यापक पदांसह एकोणतीसशे शिक्षकेतर पदांना मान्यता दिली आहे. वित्त आणि नियोजन विभागाने या नियुक्त्यांना मान्यता दिली आहे आणि लवकरच एक सरकारी ठराव जारी केला जाईल. राज्यपालांसमोर हा मुद्दा उपस्थित केला जाणार. विद्यापीठांमध्ये सातशे सहाय्यक प्राध्यापकांची भरती करण्याचा आदेश पूर्वी होता, परंतु तत्कालीन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी वेगळी प्रक्रिया सुचविल्यामुळे तो पूर्ण होऊ शकला नाही. आता राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती म्हणून नियुक्ती झाल्यामुळे हा विषय नवीन राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे उपस्थित केला जाईल. पाटील यांनी परदेशी विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी विद्यापीठांना सक्षम करण्याची गरज यावर भर दिला. त्यांनी सांगितले की यावर्षी पासष्ट देशांतील चार हजार विद्यार्थ्यांनी एका एजन्सीद्वारे नोंदणी केली, परंतु त्यापैकी बहुतेकांनी पुणे आणि मुंबई सारख्या शहरांना पसंती दिली. या सरकारी उपक्रमांमुळे रोजगाराची दारे उघडणार. महाराष्ट्र सरकारने Startup India, Make in India आणि डिजिटल इंडिया यासारख्या उपक्रमांद्वारे तरुणांसाठी नवीन संधी उघडल्या आहेत. पाटील यांनी विद्यार्थ्यांना नवीन मार्ग शोधण्यास, प्रयोग करण्यास आणि नवोन्मेष करण्यास प्रोत्साहित केले, परंतु नेहमीच त्यांच्या कृती नैतिक मूल्यांवर आणि सामाजिक जबाबदारीवर आधारित असल्याचे सांगितले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.